नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये ईश्वरी सेलिब्रेशनसाठी अर्णवच्या घरी आलेली असते. तेव्हाच ईश्वरी अर्णवला केक भरवायला लागते आणि अर्णव काय केक खात नाही. त्यावरती आता अर्णव ईश्वरीचा हात पकडतो. आता वल्लरीला व घरच्या सगळ्यांनाच असं वाटतं की अर्णव नेमकं काय करणार, पण मात्र अर्णव आता त्या केकमधला एक तुकडा आपल्या हातामध्ये घेतो आणि स्वतःच्या हाताने तो केक खातो. आता हे सगळं पाहता आजी, अंजली यांच्या सगळ्यांना खूप आनंद होतो, पण मात्र वल्लरीची तर बोलतीच बंद होते. आता हे सगळं पाहता सगळेच लगेच टाळ्या वाजवायला लागतात आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात अर्णवच्या मोबाईलवरती काहीतरी वाजतं. आजी विचारते काय वाजतंय? अर्णव सांगतो रिमाइंडर आहे आणि आकाशला म्हणतो एक महत्त्वाची व्हिडिओ कॉन्फरन्स आहे, तू येणार आहेस की सेलिब्रेशन करतोय? तेव्हा मग आकाश सांगतो की हो येतो ना. अर्णव आता सांगू लागतो की ताई महत्त्वाची व्हिडिओ कॉन्फरन्स आहे, तुम्ही हे सगळं कॅरी ऑन करा, मला यायला उशीर होईल. आणि अर्णव आकाश दोघेही तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे वल्लरीला केक द्यायचा राहिलेला असतो, म्हणून आता ईश्वरी वल्लरीला म्हणते की मामी तुम्हाला तर केक द्यायचाच राहिला. ईश्वरी वल्लरीच्या हातामध्ये केकचा तुकडा देते, पण मात्र वल्लरी लगेच रागातच तो हिसकावून लावते. अंजली, आजी सगळेच आश्चर्याने वल्लरीकडे पाहायला लागतात. वल्लरी रागातच ईश्वरीकडे पाहत असते आणि तिला बोलते, संधी साधू या शब्दाचा अर्थ तुझ्याकडे बघितल्यानंतर बरोबर कळतो. आता त्याच्यानंतर आजी रागातच बोलते की वल्लरी ही ती आपली पाहुणी आहे. वल्लरी म्हणू लागते की आपल्या घरामध्ये पाहुणी म्हणून यायची तरी योग्यता आहे का हिची? आणि ईश्वरीला बोलू लागते की कोण आहेस तू, एक साधी PA, ना कुठला अनुभव, ना कुठलं कर्तृत्व, ना कुठलीही हुशारी, आणि डायरेक्ट कंपनीच्या CEOच्या घरी आली आहेस तू डिनर करायला, आणि ते सुद्धा मालकाच्या पंक्तीमध्ये बसायला. सगळेच आश्चर्याने वल्लरीचं बोलणं ऐकत असतात. त्याच्यानंतर ईश्वरीसुद्धा शांतपणे फक्त वल्लरीचं बोलणं ऐकत असते. आजी आता वल्लरीला म्हणू लागते, तुला पाहुण्यांशी कसं वागावं कसं बोलावं कळत जर नसेल ना तर स्वतःच्या रूममध्ये जाऊन जेवण कर. घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान केलेला मला चालणार नाही. आणि वल्लरी लगेच बोलते, आणि पाहुण्यांसमोर घरच्या सुनेचा अपमान केलेला चालतो काही तुम्हाला? तुम्ही जेवढं हिचं कौतुक करताय ना तेवढीच ही मुलगी तुमच्या डोक्यावरती येऊन बसणार आहे. आई ही मुलगी तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतीये. आजी म्हणू लागते, फायदा आणि तोट्याची भाषा फक्त तुला कळते तर तिला नाही. त्याच्यानंतर आता अंजली म्हणत असते की मामी जाऊ दे ना. वल्लरी म्हणत असते, तुम्हाला खरंच काही दिसत नाहीये का? आपली श्रीमंती आणि वैभव बघून सतत या घरामध्ये यायचे काही ना काहीतरी बहाणे शोधत असते ही मुलगी, आणि अशा गरीब घरच्या मुलींना मी चांगलंच ओळखते. वल्लरी आता जे काही बोलते हे मामा, आजी, अंजली यांच्या कोणालाच पटलेलं नसतं. ईश्वरी आता मामीला बरोबर जशास तसं उत्तर देत म्हणते की मामी तुम्हाला माहिती नसेल म्हणून मी सांगते, छोटंसं का असेना पण माझ्या बाबांचं मिठाईचं दुकान आहे इंदोरमध्ये. आम्ही खूप श्रीमंत नाहीये, पण आजपर्यंत जे काही कमावलंय ना ते स्वतःच्या मेहनतीवर कमावलंय.
आम्ही स्वतःच्या बळावरती जगतो, दुसऱ्याच्या पुण्याईवर नाही. आता ईश्वरी मामीला बरोबर उत्तर देते आणि हे पाहता तर वल्लरी आणखीनच रागात पाहू लागते. आता वल्लरी रागात म्हणते की तुझी एवढी हिंमत, आणि तिला लगेच मारू लागते. मग आता तेवढ्यात लगेच आजी वल्लरीला आवाज देऊन थांबवून घेते आणि वल्लरी लगेच थांबते. आजी वल्लरीच्या जवळ येत तिला म्हणू लागते की काय करतीयस तू हे? ती हे सगळं निरागसपणे बोलली, तू का स्वतःला लावून घेतीयस? का तुला हे सगळं लागू होतंय का? आता त्याच्यानंतर वल्लरीला बरोबर हे सगळं ठसतं आणि वल्लरी लगेच रागातच ईश्वरीकडे पाहते आणि तिला काहीही न बोलता तिला धमकावून लगेच तिकडनं निघून जाऊ लागते. पण मात्र ईश्वरी मामींच्या मागे येत तिला म्हणू लागते की मामी अहो प्लीज माझं ऐकून घ्या. पण मात्र वल्लरी लगेच तिकडनं निघून जाते. ईश्वरी आता अंजलीला आणि आजीला सांगू लागते की मला त्यांचा अपमान करायचा नव्हता. आता लगेच मामा ईश्वरीला म्हणतात की हे बघ, मी तुला ना माझ्या सुखी जीवनाचा मंत्र सांगतो. कसं आहे ना, तिच्याकडे दुर्लक्ष करायचं, सेलिब्रेशन सुरू ठेवा आपलं आपलं, उगाचच कोणामुळे आपल्या या सुंदर सेलिब्रेशनला गालबोट नको लागायला. आणि आई मी बघतो वल्लरीकडे. आणि मामा लगेच हसतच तिकडनं वल्लरीकडे निघून जातात. आजी इकडे ईश्वरीला समजावून सांगू लागते की हे बघ, तू तिचं वागणं बोलणं काही मनाला लावून घेऊ नकोस. ईश्वरी म्हणू लागते की नाही नाही, त्या मोठ्या आहेत आजी आणि त्यांचं कसं काय मन उडवायचं आणि त्यांना त्याच्यात वाईट पण वाटलं ना. पण मात्र आता इकडे अंजली अनिता ताईला म्हणते की हे सगळं घेऊन जा आणि सगळ्यांना द्या. इकडे दुसरीकडे राकेश एका दुकानावरती बसलेला असतो आणि त्याच्यानंतर तो बसतच विचार करत असतो की माझी इंदोरी जिलेबी या राजी शिर्केंच्या जरा जास्तच जवळ येत चालली आहे. आज राकेश तू दुसऱ्यांदा वाचलायस, तुला ना सावध राहायला हवं. या सगळ्या गडबडीमध्ये त्या इंदोरी जिलेबीवरती सतत किचाळणाऱ्या आत्याचा मेसेज तर पाहायचा राहूनच गेला. राकेश लगेच आता त्याचा मोबाईल काढतो आणि जयूने जो काही राकेशला मेसेज पाठवलेला असतो, म्हणजेच की व्हॉइस मेसेज पाठवलेला असतो, तो आता राकेश ऐकू लागतो. आणि त्याच्यामध्ये जयूने असं पाठवलेलं असतं की राकेश, मी जयू आत्या बोलतीये, तुम्ही कुठे आहात मला माहिती नाही आहे, पण माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट होती. आज ईश्वरी त्या अर्णव राजे शिर्केच्या घरी गेली आहे आणि तिला घरी येण्यासाठी उशीर होणार आहे. तुम्ही तिच्यावरती फोन करून तिच्यावरती लक्ष ठेवाल का प्लीज? आता हा मेसेज ऐकल्यानंतर राकेश लगेच गालातल्या गालात हसतो आणि विचार करू लागतो की आत्या तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता ईश्वरीजींना सुखरूप घरी घेऊन येणं आता माझी जबाबदारी आहे, तुम्ही फक्त एन्जॉय करा. आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे चहावाली मुलगी राकेशला चहा देऊ लागते आणि राकेशची वाईट नजर आता त्या मुलीवरती सुद्धा पडते आणि राकेश म्हणतो की ही चहावाली सुद्धा काही वाईट नाही आहे. आणि राकेश आता त्या मुलीला म्हणतो चहा तुमचा एकदम कडक आहे. तर ती मुलगी आता राकेशचे आभार मानते, पण हा नालायक राकेश त्या मुलीकडे सुद्धा घाणेरड्या नजरेने पाहत असतो. इकडे दुसरीकडे मामा वल्लरीला समजवण्यासाठी रूममध्ये आलेले असतात आणि वल्लरी ओरडतच म्हणत असते की उगाच मला सहानुभूती दाखवण्याची गरज नाही आहे आणि तसंही तुमच्या आईसमोर तर तुमच्या तोंडून एक शब्दसुद्धा नाही निघाला. मामा म्हणत असतात की वल्लरी तू चिडचिड करून काय साध्य होणार आहे, माणसाने कधीतरी शांत राहावं. पण मात्र वल्लरी म्हणू लागते की तुम्ही आयुष्यामध्ये दुसरं काही केलंयच काय, दुसऱ्याचाच आनंद आणि दुसऱ्याचंच सेलिब्रेशन म्हणजे कसं दुसऱ्याचं गाणं आणि मी त्याच्यात वाजवतो तुंतुनं. मामा मात्र शांतपणे वल्लरीला म्हणत असतात की हे बघ वल्लरी, तू उगाच त्रागा करून घेतीयस. वल्लरी म्हणू लागतात उगाच करते का मी, ती काल आलेली मुलगी ढळढळीत सगळ्यांसमोर माझा अपमान करते आणि तरीसुद्धा कोणी एक शब्दसुद्धा नाही बोलत, सगळे नुसते उभे आहेत आणि त्याच्यामध्ये तुमची ती म्हातारी. तर मग आता म्हातारी शब्द ऐकल्यानंतर मामा चिडतात आणि लगेच वल्लरीवरती ओरडत म्हणतात की तोंड सांभाळून बोल, आई आहे ती माझी. आता याच्यावरती वल्लरी लगेच बोलते की तुम्ही मलाच बोला, कारण तुमचं इथे तर काही चालतच नाही. काय करा, बाहेर जा आणि त्या परक्या मुलीच्या कौतुकाची तोरणं बांधा, वाजंत्री बोलवा आणि त्या मुलीला डोक्यावरती घेऊन नाचा, म्हणजेच की तुमचा आत्मा शांत होईल. मामा म्हणू लागतात की वल्लरी पहिली गोष्ट म्हणजे आईने तिला आमंत्रण दिलं होतं म्हणून ती इथे आलेली आहे आणि मला चांगलंच माहिती आहे तुझ्या या सुपीक डोक्यामध्ये विषारी आयडिया नक्कीच येऊ शकतात आणि त्याची मी आधीच खळ भोगली आहे. वल्लरी म्हणू लागते भोगली आहे ना, मग मला सांगायचं नाही मी काय करायचं ते. याआधीसुद्धा मला जे वाटेल तेच मी करत होते आणि इथून पुढे सुद्धा मला जे वाटेल तेच मी करणार. वल्लरी मामांना स्पष्टपणे सांगून ठेवते की माझ्या मार्गामध्ये अजिबात यायचं नाही. आता वल्लरीच्या या बोलण्यानंतर आता मामासुद्धा शांत राहतात, ते सुद्धा पुढेही ते एक शब्दसुद्धा बोलत नाही. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी घरी जायला निघालेली असते. अंजली तिला सोडवायला आलेली असते आणि ईश्वरी अंजलीला सॉरी म्हणत असते. ईश्वरी म्हणत असते मला खरंच मामींचा अपमान करायचा नव्हता, पण मात्र याच्यावरती अंजली बोलते की तू किती वेळा सॉरी म्हणणार आहेस, खरं तर जे काही झालं त्याच्यामध्ये तुझी काहीही चुकी नाही आहे, आम्हीच तुला सॉरी म्हणायला हवं, म्हणजे आम्ही तुला जेवायला बोलवलं आणि मामीने तुझाच अपमान केला आणि त्याच्यामध्ये तू धड जेवलीसुद्धा नाही. तर मग ईश्वरी सांगू लागते की नाही असं काही नाही आहे, जेवण केलंय मी, बरं चला मी येते, मला उशीर होतोय. पण त्याच्यानंतर आता अंजली सांगत असते की मी अजूनसुद्धा तुला सांगते की गाडी घेऊन जा, पण ईश्वरी गाडी नेण्यासाठी नकार देत असते आणि म्हणत असते की मी जाईल माझी माझी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अंजली सांगते की नीट जा आणि पोहोचलीस की मला नक्की कळव. आता त्याच्यानंतर ईश्वरी निघायला लागते. इकडे आता नम्रता घराच्या बाहेर येते आणि ईश्वरीला फोन लावत असते. नम्रताचा फोन पाहता ईश्वरी फोन उचलते तर नम्रता लगेच बोलते, अगं ईशू कुठे आहेस तू, निघालीस का तू? ईश्वरी सांगू लागते की जस्ट मी निघतीच आहे. पण आता त्याच्यानंतर नम्रता म्हणते की लवकर ये, 12 वाजून 1 मिनिटं जरी झाला तरीसुद्धा आत्ता चिडेल, ती घड्याळामध्ये अलार्म लावूनच बसली आहे. तर मग आता ईश्वरी सांगते की ताई येते लवकर. ईश्वरी लगेच फोन ठेवून देते. ईश्वरी इकडे अंजलीचा निरोप घेते आणि ईश्वरी लगेच निघून जाते.
तेवढ्यात लगेच आता अंजलीकडे अर्नव येतो. अर्णवला पाहता अंजली म्हणते की झाली ना तुमची कॉन्फरन्स, चल मी जेवण काढून ठेवलंय, चल जेवायला. आता अर्नव सांगू लागतो, आकाश एक महत्त्वाच्या फोनवरती बोलतोय, ते झाल्यानंतर आम्ही दोघं जेवण करून घेऊ. ताई गेली का ती मिस इंदोर? अंजली सांगते की ती आत्ताच गेली. अर्नव घड्याळामध्ये टाईम पाहतो तर तिला पोहोचण्यासाठी लेट झालेलं असतं. अर्णव म्हणू लागतो, तिने गाडी घेऊन जायची ना? तर अंजली म्हणते, मी म्हटलं होतं तिला गाडी घेऊन जा, पण ती तशीच गेली. तशी आपली मुंबई सेफ आहे म्हणा. तर मग आता अर्णव म्हणतो की नाही ताई, तसं कुठलं शहर सेफ नाही आहे. अंजली म्हणू लागते, तिला मी लोकेशन सेंड करायला सांगितलंय आणि काही झालं तर लगेच फोन करेल ना. तर मग आता इकडे ईश्वरी म्हणते, एवढ्या सगळ्यामध्ये सेफ आहे का ती? हे सगळं सिम्पल आहे का? तर मग आता अंजली म्हणते, तुला तिची काळजी वाटतेय? तर अर्णव सांगतो की ऑफकोर्स मला काळजी वाटतेय. अंजली म्हणू लागते, आणि तू हे एक्सेप्ट करतोयस की तुला तिची काळजी वाटते? तर अर्णवसुद्धा याच्यावरती लगेच हो बोलून टाकतो. अर्णव म्हणू लागतो की ताई, ती माझी एक एम्प्लॉई आहे आणि म्हणूनच मला तिची काळजी वाटते, that's it, nothing else. ती फक्त आपल्या घरी आली होती आणि ती तिच्या घरी सेफ पोचायला हवी, फक्त एवढंच वाटतं. आणि तुला ही गोष्ट माहिती नाहीये की ती मिस इंदोर किती गडबड आणि गोंधळ घालणाऱ्यातली मुलगी आहे ती. तू तिला एकटीला कसं काय जाऊ दिलंस? अंजली म्हणू लागते की तू तिला जातोस का सोडायला? खरंच ती जास्त लांब गेलेली नसेल, भेटेल ती तुला. तर अर्णव आता याच्यावरती विचार करू लागतो. त्याच्यानंतर इकडे बाहेर आल्यानंतर ईश्वरी आता रिक्षा सापडत असते, पण मात्र आता रस्त्यावरनं एकही रिक्षा थांबायला तयार नसते. आता ईश्वरी लगेच विचार करत म्हणू लागते, ही रिक्षावाले ना खाली जातील पण थांबणार काही नाही, आणि मग कशाला रात्रीचं एवढं फिरतात काय माहिती. आता परत दुसरी रिक्षा येते. ईश्वरी रिक्षावाल्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र काही रिक्षाच थांबत नसते. ईश्वरी घड्याळामध्ये टाईम पाहते तर तिला उशीर झालेला असतो. ईश्वरी विचार करू लागते, आधीच खूप उशीर झालाय आणि घरी जर वेळेत नाही पोहोचले तर आत्या पुन्हा तांडव करेल. गणूबाप्पा बाकी काही नको, पण एक रिक्षा तरी पाठव. त्याच्यानंतर एका रिक्षावाल्याला ईश्वरी हात करते. तो रिक्षावाला थांबतो, पण तो ईश्वरीकडे खूपच घाणेरड्या नजरेने पाहत असतो. आणि आता त्याच्यानंतर ईश्वरीसुद्धा आश्चर्याने पाहू लागते. तो रिक्षावाला विचारतो की तुम्हाला कुठे जायचंय? पण ईश्वरी घाबरलेली असते. तो सांगू लागतो की घाबरू नका, तुम्ही सांगाल तिथे सोडेल. ईश्वरी म्हणू लागते की मला नाही यायचंय, जा तुम्ही. पण तो रिक्षावाला खाली उतरतो आणि ईश्वरीला म्हणतो, असं काय करताय, एवढा हात दाखवला आणि आम्हाला थांबवून घेतलं आणि यायचं नाही म्हणताय, एकदा बसून तर बघा ना. ईश्वरी आता त्या माणसाचं बोलणं ऐकल्यानंतर पुढे पुढे जाऊ लागते, पण तो माणूस आता रिक्षात बसतो आणि ईश्वरीच्या मागे मागे येत असतो. आता ईश्वरी तर त्या माणसाला पाहता पूर्ण घाबरून गेलेली असते. ईश्वरी एका बाजूला येऊन आता थांबते आणि तो रिक्षावाला परत तिथे रिक्षा थांबवत ईश्वरीला म्हणतो की बस की. आता तो माणूस पुढे काय बोलणार, तेवढ्यात लगेच तिथे एक गाडीवरती माणूस येतो. तो माणूस आता त्या रिक्षावाल्याच्या शेजारी गाडी थांबवतो. त्याने हेल्मेट घातलेलं असतं, त्याच्यामुळे तो नेमकं कोण आहे हा चेहराच दिसलेला नसतो.
आता त्या माणसाला आलेलं पाहता आता तो रिक्षावाला लगेच तिकडनं निघून जातो. ईश्वरीसुद्धा आता त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागते आणि तिलासुद्धा समजत नाही की नेमकं तो कोण आहे. आणि आता ईश्वरी त्या माणसाला पाहतासुद्धा घाबरून गेलेली असते. ईश्वरी आता पुढे पुढे जाऊ लागते, पण तो माणूस आता ईश्वरीच्या जवळ येऊन हॉर्न वाजवत गाडी थांबवत असतो. पण तो माणूस आता दुसरा तिसरा कोणीही नसून राकेश असतो. आणि आता राकेशला पाहता तर ईश्वरी शांत होते. तिच्या जीवामध्ये जरा थोडा जीव येतो आणि तिला बरं वाटतं. तर त्याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते की बरं झालं राकेशजी तुम्ही आलात, मी केवढी घाबरली होते. तो नालायक रिक्षावाला, तुम्ही जर आला नसतात तर त्याने काय केलं असतं काय माहिती. राकेश ईश्वरीला शांत करत म्हणत असतो की ईश्वरीजी तुम्ही शांत व्हा, मी आलोय ना आता, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता त्याच्यानंतर ईश्वरी विचारते की तुम्ही इथे काय करताय? राकेश म्हणतो की मला आत्यांचा मेसेज आला होता, त्यांचा मेसेज मिळाल्या मिळाल्या मी लगेच तुम्हाला घ्यायला निघालो, उगाच उशीर झालाय, रिस्क नको. बरं चला आता बसा लवकर. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्नव ईश्वरीला नेण्यासाठी गेलेला नसतो. त्या आतमध्ये आल्यानंतर अंजलीला विचारतो की ती पोहोचली की नाही, तिला एकदा फोन करून बघ ना. अंजली म्हणत असते तुला तिची एवढीच काळजी वाटते तर सोडून यायचं ना. आता त्याच्यानंतर अर्नव त्याच्या मोबाईलवरनं ईश्वरीला फोन लावतो आणि अंजलीला बोलायला सांगत असतो, पण मात्र अंजली बोलायला नकार देत असते. अर्नव आता ईश्वरीला फोन लावून अंजलीच्या हातामध्ये फोन देतो. ईश्वरीला आता इकडे अर्नवचा फोन आलेला पाहता ईश्वरी विचार करू लागते की हे का फोन करताय. आणि आता त्याच्यानंतर ईश्वरी फोन उचलते आणि म्हणते की सर बोला ना, पण मात्र फोनवरती अंजली बोलत असते. ईश्वरी म्हणते की अंजलीताई बोला ना. आणि राकेश इकडे ईश्वरीचं बोलणं ऐकता आश्चर्याने ऐकत असतो. मग त्याच्यानंतर अंजली विचारते की तू पोहोचलीस का? ईश्वरी सांगू लागते की नाही अजून मी पोहोचलेली नाहीये, पण आमच्या चाळीतले राकेशजी आहे ना ते मला घ्यायला आलेत. अंजली लगेच आश्चर्याने विचारते की राकेशजी कोण? ईश्वरी सांगू लागते की ते माझे आत्ताचे किरायदार आहे, पण मी एकदम सेफ आहे, तुम्ही माझी अजिबात काळजी करू नका. अंजली म्हणू लागते त्यांचे आभार मानायला हवेत, दे ना त्यांना फोन, मी बोलते त्यांच्याशी. ईश्वरी म्हणते की तुम्हाला बोलायचं आहे का त्यांच्याशी? आता हे राकेश ऐकतो आणि राकेश तर पूर्ण घाबरून जातो. राकेश त्याच्या गाडीचा स्पीड वाढवत असतो, त्याच्यामुळे त्याचा आवाज होत असतो. ईश्वरी सांगते की त्यांना बोलायचं आहे तुमच्याशी. बाईकचा आवाज येत असतो. मग अंजलीच इकडे समोरनं बोलते की ते बाईक चालवत असतील, बाईक चालवताना बोलू नये, तू पोहोचलीस की कळव फक्त. तर मग आता इकडे ईश्वरीसुद्धा सांगते की ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि ईश्वरी आता फोन ठेवून देते. आणि त्याच्यानंतर अंजली विचारते की पोहोचेल ती थोड्या वेळात, सेफ आहे ती. अर्नवला आता बरं वाटतं. अंजली सांगते बाय the way हा राकेशजी म्हणून कोण मित्र आहे तिचा, तुला माहिती आहे का? तर अर्नव सांगतो की नाही नाही, मला कसं माहिती असेल. त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की मी हात धुवून येतो, जेवायला वाढ. अर्णव लगेच मोबाईल घेऊन तिकडनं निघून जातो. इकडे दुसरीकडे आता राकेश ईश्वरीला म्हणतो त्यांना बोलायचं होतं का माझ्याशी? तर ईश्वरी आता हो हो बोलते.
पण त्याच्यानंतर जयू वाट बघत असेल असं राकेश सांगतो. ईश्वरी लगेच गाडीवरती बसते आणि राकेशबरोबर निघून जाते. जयू आणि नम्रता दोघी बाहेर तर ईश्वरीची वाटच बघत असतात आणि राकेश ईश्वरीला घेऊन येतो. जयू तर नेहमीप्रमाणे चिडलेलीच असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऑफिसमध्ये असताना अर्णव आणि आकाश दोघे चाललेले असतात, पण मात्र ईश्वरी रागातच त्यांच्या दोघांना थांबवून घेते आणि अर्णवला म्हणते, 20% पगार कमी देऊन तुम्ही कामगारांची फसवणूक करतायत. पण मात्र तेवढ्यात तिथे अंजली येते आणि ईश्वरीला म्हणते की मी देते तुझ्या प्रश्नाचं उत्तर. 20% कमी करून 40% कामगारांचा इन्शुरन्स भरला जातो, ही गोष्ट माहिती का तुला? माफी माग त्याची. तर ईश्वरीला आता तिची चूक लक्षात आल्यानंतर ईश्वरी अर्णवची माफी मागू लागते, पण अर्णव म्हणतो की अजिबात माफ करणार नाही तुला आणि अर्णव रागातच निघून जातो. पण ईश्वरीला तिची चुकी समजलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.